अमळनेर निम्न तापी प्रकल्प पाडळसरे धरणाच्या नदीपात्रातील कामाला सुरुवात झाली तशी अनेक वर्षांपासून रखडलेल्या सात्री गावाच्या गृहसंपादनासाठी व 11 गावांच्या भूसंपादनासाठी निधी वितरित करण्यात आला असल्याची माहिती मदत व पुनर्वसन आपत्ती व्यवस्थापन मंत्री अनिल पाटील यांनी दिली आहे. 1999 पासून सात्री गावाचे गृहसंपादन रखडले होते. मंत्री अनिल पाटील यांनी 3,12,26,559 रुपये निधी दिला आहे. त्याचप्रमाणे 11 गावांचे भूसंपादन 2003 पासून रखडले होते. त्यात कामतवाडीसाठी 1,29,00,380, मुंगसे 1,46,00,606, सावखेडा 5,40,000, मठगव्हाण 6,96,380, दापोरी खुर्द 12,97,465, धावडे 19,08,959, नालखेडा 24,40,993, गंगापुरी 26,79,228, खापरखेडा प्रज 47,80,828, निंभोरा 52,04,521, दोदवद 8,79,637 रुपये असा एकूण 5,45,40,185 रुपये प्राथमिक निधी निम्न तापी प्रकल्पकडून भूसंपादन विभागाकडे देण्यात आला आहे, असेही मंत्री अनिल पाटील यांनी सांगितले. हा निधी 20 ते 23 वर्षांपूर्वीच्या दरानुसार असून कालांतराने दर वाढले आहेत, त्यामुळे यापुढे तशी तरतूद होईलच. धरणात पाणी साचल्यानंतर या गावांवर कमी जास्त प्रमाणात परिणाम होणार आहेत. मात्र गृहसंपादन आणि भूसंपादन अनेक वर्षे रखडले होते. यासाठी जिल्हा पुनर्वसन व पुनर्विलोकन समिती अशासकीय सदस्य महेंद्र बोरसे व सात्री ग्रामस्थ यांनी वेळोवेळी अनेक आंदोलने केली होती. मात्र आता प्रत्यक्ष कामाला सुरुवात होणार आहे. याबाबत राज्याचे मदत व पुनर्वसन आपत्ती व्यवस्थापन मंत्री अनिल पाटील यांनी बोलताना सांगितले की या प्रकल्पाला चालना मिळणे कामी आवश्यक त्या निधीची उपलब्धता करून देण्यात आली आहे. सदर भूसंपादन प्रस्तावमध्ये मूल्यांकन व निवडानुसार आवश्यक तो निधी उपलब्ध करून दिला जाईल, असेही सांगितले. तर जिल्हा पुनर्वसन व पुनर्विलोकन समिती अशासकीय सदस्य महेंद्र बोरसे यांनी धरणच्या कामासोबत भूसंपादन व गृहसंपादनची कामे आवश्यक आहेत. अमळनेरला मंत्रिपद मिळाल्याने अनिल पाटील यांच्या माध्यमातून निधी उपलब्ध होऊन जलद गतीने संपादनाची प्रक्रिया सुरू झाली आहे, असे सांगण्यात आले. तालुक्यातील मठगव्हाण ते नालखेडा येथील जिल्हा परिषद शाळेत शुक्रवार बाल आनंद मेळावा आयोजित करण्यात आला होता. सरपंच तारकेश्वर गांगुर्डे, शिवदास शिरसाट यांच्या हस्ते बालमेळाव्याचे उद्घाटन झाले. यात विद्यार्थ्यांनी विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल लावले होते. बालमेळाव्याला ग्रामस्थ, ग्रामपंचायत पदाधिकारी यांनी हजेरी लावली. मुख्याध्यापिका सुनीता लोहारे, शिक्षिका छाया इसे, विजय बिराडे व प्रेमराज पवार यावेळी उपस्थित होते.
साने गुरुजी नूतन माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांनी कृषी व्यवहारासंदर्भात माहिती व्हावी म्हणून शिक्षक DA Dhangar यांनी मुख्याध्यापक सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमांतर्गत कृषी उत्पन्न बाजार समितीचा अभ्यास दौरा केला. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती अशोक पाटील, उपसभापती कृषीभूषण सुरेश पाटील, संचालक नितीन पाटील, शरद पाटील, विजय पाटील, सचिव उन्मेष राठोड आणि बाजार समितीचे कर्मचारी उपस्थित होते. यावेळी सचिव राठोड आणि कर्मचारी प्रशांत राणे यांनी सर्व मार्केटचे व्यवहार समजावून सांगितले. आडत्या म्हणजे काय, लिलाव म्हणजे काय, लिलावात बोली कशी लावली जाते, गुमास्ता म्हणजे काय, हमाल म्हणजे काय, काटापट्टी म्हणजे काय, अशा अनेक बाबी विद्यार्थ्यांना समजून दिल्या. अयोध्येत होणाऱ्या प्रभू श्रीराम यांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे औचित्य साधून तालुक्यातील चिमनपुरी पिंपळे येथे श्री गुरुदेव दत्त मंदिर आणि गाव परिसरात माध्यमिक विद्यालयातर्फे स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेतून मंदिर व आजूबाजूचा परिसर स्वच्छ करून चकाचक करण्यात आला. या स्वच्छता अभियानाचे भाविकांमधून स्वागत होत आहे. तर मुख्याध्यापक अशोक देसले व सर्व शिक्षक, सामाजिक कार्यकर्ता युवराज पाटील व लोकनियुक्त सरपंच वर्षा युवराज पाटील यांच्यासह ग्रामपंचायत सर्व सदस्य यांनी यात सहभाग घेतला. प्रताप महाविद्यालयात 14 जानेवारी रोजी भूगोल दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी भूगोलशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर कैलास निळे, प्राध्यापक विजयसिंग पवार यांची उपस्थिती होती. प्राध्यापक पवार सरांनी अवकाशावर बोलू काही या विषयावर सखोल मार्गदर्शन केले. सूत्रसंचालन डॉक्टर किरण गावित यांनी केले, तर आभार प्रदर्शन डॉक्टर महेंद्र महाजन यांनी मानले. डॉक्टर प्रमोद चौधरी, प्रवीण धनगर, प्राध्यापक अमित शिरसाट, प्राध्यापक चंद्रकांत जाधव व प्राध्यापक भूषण पवार उपस्थित होते. 97वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन 2, 3 व 4 फेब्रुवारी 2024 रोजी अमळनेर येथील परमपूज्य साने गुरुजी साहित्य नगरी प्रताप महाविद्यालयात होत आहे. साहित्य संमेलनाच्या निमित्ताने 29 जानेवारीपासून संमेलन पूर्व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. यात कथ्थक नृत्य, तबला वादन, भरतनाट्यम आदी कार्यक्रम प्रताप महाविद्यालयातील राणे सभागृहात दररोज दुपारी 4 ते 6 वाजण्याच्या दरम्यान होतील. 29 रोजी आर्या शेंदुर्णीकर यांचे कथ्थक नृत्य, तेजल जगताप एकल तबला वादन, तर सुनील वाघ व त्यांचे सहकारी मराठी पाऊल पडते पुढे हा कार्यक्रम सादर करतील. तर 30 रोजी नैना कुलकर्णी आणि समूह आमची माती आमची संस्कृती, अमळनेर महिला मंच सूर तेच छेडिता, तर कानुश्री संगीत विद्यालय धुळे येथील चमू भरतनाट्यम सादर करतील. तर 31 रोजी मुद्रा स्कूल ऑफ भरतनाट्यम जळगाव येथील नेहा जोशी यांचा शिष्य परिवार भरतनाट्यम सादर होईल. यज्ञेश जेऊरकर एकल तबलावादन, तर स्वरांजली अमळनेरचा चमू अशी पाखरे येती या कार्यक्रमाचे सादरीकरण करतील. तर 1 फेब्रुवारीला बाल मेळावा आयोजित करण्यात आला आहे.
बालमेळाव्यात शालेय विद्यार्थी काव्यवाचन, समूहगीत, नाट्यछटा, कथाकथन, कलाविष्कार सादर करणार असल्याची माहिती सांस्कृतिक समिती व बालमेळावा प्रमुख संदीप घोरपडे, भैयासाहेब मगर, वसुंधरा लांडगे, स्नेहा एकतारे यांनी दिली. बलात्काराच्या गुन्ह्यातील फरार आरोपीला अमळनेर रेल्वे पोलिसांनी शिताफीने अटक करून त्याला सुरत पोलिसांच्या स्वाधीन केले आहे. सुरत पांडेसरा येथे 49 वर्षीय आरोपी मनोज सिंग वडील राजेंद्र याने त्याच्या शेजारी राहणाऱ्या एका अल्पवयीन 10 वर्षीय मुलीवर बलात्काराचे दुष्कृत्य केले होते. तो रेल्वेने अमळनेरकडे येत असल्याची माहिती सुरत पोलिसांनी अमळनेर रेल्वे पोलिसांना दिली. आरोपीचा फोटो पाहून त्याची ओळख पटवून पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले. त्याने केलेल्या गुन्ह्याची आणि घृणास्पद कृत्याची कबुली दिली. ASI Kulbhushan Singh Chauhan यांनी कागदपत्रांची पूर्तता केल्यानंतर आरोपीला सुरत येथील पांडेसरा पोलीस स्टेशनमधून उपस्थित असलेल्या टीमकडे सुपूर्द करण्यात आले.